श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांना आपण दुर्वा का वाहतो, गणपती बाप्पांना दुर्वा एवढ्या का आवडतात, याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. त्याविषयी एक कथा आहे. ती कथा काही अशी की एकदा यमराजांच्या दरबारामध्ये मोठा उत्सव सुरू होता. अनेक कार्यक्रम या उत्सवाच्या ठिकाणी ठेवण्यात आले होते. त्या कार्यक्रमात तिलोत्तमा या नर्तकीचे नृत्य ठेवले होते. तिलोत्तमा ही नर्तकी अतिशय सुंदर होती. तशी ती नृत्यांतही पारंगत होती. तिने नृत्य सुरू केले. तिलोत्तमाचे नृत्य ऐन रंगात आले. तिचे ते नृत्य पाहून यमराजा मोहित झाला. आवरणे कठीण झाले. त्याला आपल्या भावना आवरणे कठीण झाले. त्यामुळे त्याच्या वीर्यापासून अनलासूर नावाचा एक राक्षस निर्माण झाला. हा अनलासूर एक महाभयंकर राक्षस होता. त्याचे रूपही फार भयंकर होते. त्याचे हे भयंकर रूप पाहून सर्व जग भयभीत झाले. त्याच्या प्रचंड आवाजाने पृथ्वी हादरून गेली. त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला निघू लागल्या. त्या अग्नीच्या ज्वालाने पृथ्वी जळू लागली. सारे देव त्याच्या या भीतीने पळू लागले. अनलासूरही त्याच्या पाठोपाठ जाऊ लागला. देव पुढे, अनलासूर मागे असा पळापळीचा खेळ सुरू झाला. अनलासूर जाई तेथे अग्नी उत्पन्न होऊन सर्व भस्म होई. सारे देव भयभीत झाले. आता आपली सुटका श्री गणेशाशिवाय कोणीच करणार नाही हे ओळखून देवांनी श्री गणेशाचे स्मरण केले. त्यावेळी श्री गणेश बालरूपाने त्या ठिकाणी प्रगट झाले. इतक्यात अनलासूर दाही दिशा जाळीत जाळीत गणपती जेथे प्रकट झाले तेथे आला. त्यावेळी त्याला बघून सर्वजण पळून गेले. एकटे गणपती बाप्पा तेथे राहिले. तो अनलासुराला मुळीच घाबरले नाही. अनलासूर गणपती बाप्पांच्या जवळ येताच आजूबाजूचे सर्व जळून खाक झाले. बालरूप गणपती तेवढेच त्या ठिकाणी उभे होते. अनलासुराला नवल वाटले, हा पोरगा इथे जिवंत कसा काय, म्हणून त्याने त्या मुलाला गिळण्यासाठी अगदी जवळ गेला. तोच बालरूप गजाननाने अनलासुरालाच गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यामुळे गणपती बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. इतक्यात सारे देव तेथे आले. त्यांनी गणपतीच्या अंगाचा दाह होत आहे हे पाहिले. तेव्हा गजाननाचा दाह शांत होण्यासाठी देवांनी गणपतीच्या मस्तकावर चंद्राची स्थापना केली. तेव्हापासून गणपतीला भालचंद्र हे नावसुद्धा पडले. ब्रह्मदेवाने गजाननास आपल्या मानसकन्या सिद्धी आणि बुद्धी अर्पण केल्या. विष्णूने आपल्या हातातील कमळ गणपती बाप्पांना अर्पण केले. त्यामुळे गणपती बाप्पांना पद्मपाणी असेही नाव पडले. वरुणाने गणपती बाप्पांवर पाण्याचा अभिषेकही केला. शंकराने आपला नाग गणपतीला अर्पण केला. तरीही गणपतीच्या अंगाचा दाह शांत झाला नाही. एवढे सगळे करूनही गणपती बाप्पांना खूप त्रास होत होता. नंतर 88 सहस्र मुनी तेथे जमा झाले. प्रत्येक मुनीने 21 21 दुर्वांची जुडी करून गजाननाच्या मस्तकावर ठेवल्या. त्या दुर्वांमुळे गजाननाच्या अंगाची आग शांत झाली. गणपती बाप्पा म्हणाले, माझ्या अंगाचा दाह कमी करण्यासाठी अनेक देवांनी अनेक उपाय योजले, परंतु माझ्या अंगाचा दाह कमी झाला नाही, उलट मला त्रासही झाला. पण मात्र या दुर्वांनी माझ्या अंगाचा दाह कमी झाला. म्हणून जो कोणी मला दुर्वा अर्पण करील त्यास हजारो यज्ञ, याग, व्रते, दाने व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल. त्यावेळेपासून गणपती बाप्पांना दुर्वा खूप आवडतात आणि हजारो यज्ञ, याग, व्रते, दाने, तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळण्यासाठी अनेक लोक गणपती बाप्पांना दुर्वा वाहतात. म्हणून आपण गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहे असे म्हणतो आणि म्हणूनच गणपती बाप्पांना दुर्वा वाहतो. अशा प्रकारे हे गणपती बाप्पांची कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.